टोमॅटो पल्प काढण्यासाठी सर्वात आधी कुकरमध्ये पाणी घेऊन त्यात मीठ घालावे आणि मग टोमॅटो शिजवून घ्या. अशाने टोमॅटोची साल पटकन निघते आणि त्या टोमॅटोचा वापर सूप, भाजीसाठी, ग्रेव्ही, ज्यूससाठी करता येतो. टिप नंबर 2, शिळी पोळी बनवू शकता ताजी आणि लुसलुशीत. बरेचदा सकाळची पोळी रात्रीच्या जेवणात खाताना नाक मुरडली जातात, तर अशा वेळी या 2 पोळ्या कुकरमध्ये 1-2 शिटी देऊन घ्या. यानंतर तव्यावर हलक्या शेकून घ्या. फ्रेश आणि अगदी लुसलुशीत पोळ्या खाताना सुद्धा रुचकर लागतील. टिप नंबर 3, लिंबू ठेवा जास्त वेळ ताजे. लिंबांना जास्त दिवस ताजे ठेवण्यासाठी बरेचदा आपण बाजारातून एकदम लिंबू घेऊन येतो, पण काही दिवसात ते कडक होऊ लागतात आणि चवहीन होऊन जातात. अशा वेळा बाजारातून आणलेल्या लिंबांना धुवून घ्या आणि तेल लावून ठेवून द्या. अशाने लिंबू फार काळ टिकून राहतील. टिप नंबर 4, नारळास 2 समान भागात तोडण्यासाठी नारळ फोडणं हे बरेच मुश्किल कामापैकी एक आहे. यासाठी एकच करायचं आहे. नारळाचे समान 2 भाग करायचे असतील तर त्यावर आपले बोट ठेवून ठेवून तोडायचे आहे. तेथे बोट ठेवावे व नंतर जोराने आपटावे. नारळ तेथूनच तुटली याची खात्री आहे. टिप नंबर 5, क्रिस्पी पुऱ्या बनवण्यासाठी पुरीसाठी कणिक मळताना त्यात 2 थेंबाचे गरम केलेले तेल घाला. टिप नंबर 6, कुरकुरीत भजी बनवण्यासाठी भजीसाठी मिश्रण बनवण्यासाठी त्यात मकेचं पीठ घाला. टिप नंबर 7, इडली मऊ बनवण्यासाठी इडलीचं पीठ बनवताना त्यात अर्ध कच्चे तांदूळ मिसळायचे. अशाने इडली छान नरम येते. टिप नंबर 8, उकडलेली अंडी गरम असताना कधीच सोलू नका. काही वेळ थंड पाण्यात ठेवा. अशाने अंड्याची साल पटकन निघतील. टिप नंबर 9, चपाती बनवल्यानंतर ज्या डब्यात ठेवतात त्यात आल्याचा एक तुकडा ठेवला तर पोळ्या छान नरम राहतात. टिप नंबर 10, कांदा कापण्याआधी तो 2 भागात कापून घ्या आणि थंड पाण्यात ठेवा. अशाने कांदा कापताना डोळे झोंबणार नाही. टिप नंबर 11, भेंडीची भाजी बनवताना 1-2 लिंबाचे थेंब घाला. अशाने भेंडीची भाजी चिकट होणार नाही. टिप नंबर 12, पुरी किंवा भजे तळताना तेलात मीठ घातल्यास भज्यांमध्ये कमी तेल शोषले जाईल. टिप नंबर 13, हिरव्या भाज्या शिजल्यानंतर त्याचा रंग जातो. त्याकरता भाजी शिजवताना अर्धा चमचा साखर त्यात घातल्यास भाजीचा रंग जात नाही. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर, सबस्क्राईब नक्की करा.